नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि सकाळपासून चालू होतं काय बनवायचं काय बनवायचं, तर फायनली डिश पण फायनल झालेली आहे. तर रात्री आम्ही आंध्रा मिल्समधून फूड ऑर्डर केलेलं, तर त्यांच्यामध्ये खूप सारा राईस आलेला. तर आता एवढा राईस आपण फेकून तर देऊ शकत नाही, सो म्हटलं चला आज आपण अंडा राईस बनवूयात. तर एकदम पटकन बनणारी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये जास्त काही लॉजिक लावायचं नाही आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते मस्त असा अंडा राईस. ऑलरेडी प्रिपरेशन करून ठेवलेले आहे, फक्त तुम्हाला कोथिंबीर, कांदा, टमॅटो हे घ्यायचं आहे आणि इकडे मस्त तवा तापायला ठेवलेला आहे. तर चला आपण आता सुरू करूयात मस्त असा अंडा राईस. तर तवा ऑलरेडी तापलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत ऑइल. जास्त नाही, थोडंसंच टाकून घ्या, काही जास्त टाकायची गरज नाही आहे. सो मी आता छानसं असं ऑइल टाकून घेतलं. जसं ऑइल तापलं जाईल त्यामध्ये पटकन तुम्हाला कांदा, टमॅटो, कोथिंबीर टाकायचे आहे. आज मी व्हिडिओच्या लास्टला एक गुड न्यूज पण देणार आहे, सो प्लीज स्टे ट्यून. जसं तेल तापेपर्यंत तुमचा मसाल्याचा डब्बा घ्या, हा आमचा प्यारा मसाल्याचा डब्बा. तर छानसं असं तेल तापलेलं आहे, तर मी आता तव्यात टाकून घेणार आहे कांदा, बघू शकता. तर याच्यामध्ये आता खूप जास्त कांदा टाकायचा आहे, जेणेकरून ओ सॉरी, टमॅटो पण थोडा ॲड झाला. तर जास्त कांदा टाकल्यावरती काय होईल, छानपैकी टेस्ट येते अंडा राईसला तुमच्या. आणि पहिले छानसं असं त्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्या. थोडासा एक्स्ट्रा टमॅटो पडलेला आहे, तो इग्नोर करा, त्याला आपण नंतर टाकायचं असेल. तो पहिले असं त्याला पसरून घ्या, छानसं असं भाजू द्या. आणि मी ह्यामध्ये तव्यामध्ये बनवण्याचं कारण की एकतर खूप टेस्टी लागतो आणि फार मज्जा येते ह्याच्यामध्ये बनवायला. मी तुम्हाला लास्टला दाखवेल कशी मज्जा येते ह्याच्यामध्ये छानसा अंडा राईस बनवायला. तर कांदा आता छानसा असा भाजत आहे. कांदा छानसा असा भाजलेला आहे, तर आता मी ऍड करणार आहे टमॅटो. टमॅटो पण आता ऍड करते आणि छानसा असं त्याच्यासोबत एकजीव करून घेते त्याला. दोन जीवांचा आपण एकजीव करून घेणार आहे. छानसं असं त्याला पण परतून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये मसाले. तर टमॅटो भाजून घेईपर्यंत तुम्हाला इकडे अंडे घ्यायचे आहेत. तर हे असे अंडे आहेत, योजना पोल्ट्री.
ॲडव्हर्टाईज करत आहे मी. <laughs> येस, तर टमॅटो कसा हे असल्यामुळे तो डायरेक्ट स्मॅश होऊन जातो. तर चला, आपण पहिले टाकून घेणार आहेत पहिले आधी हळदी, हळद, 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 हळद. येस, then थोडीशी जिरा पावडर, थोडीशी धनिया पावडर, then आपलं तिखट. आणि सिम्पलसा असा आपण अंडा राईस बनवणार आहोत. जास्त काही त्याच्यामध्ये हे नाही आहे. सो तुम्ही बघू शकता, मी सगळे मसाले असे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. असे छानसे असे भाजून घ्यायचे मसाले. तर मसाले भाजून घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यात फोडायचं आहे अंडा. तर हे आहे, याने फक्त तुम्ही हे केलात की हे बघू शकता, दिसतंय का? हा, तर असं अंडे फोडून टाकायचे तुम्हाला. तर मी एक अंडा ऑलरेडी फोडून टाकलेला आहे. त्याला तोपर्यंत त्यांच्यामध्ये एकजीव करून घेऊयात, जेणेकरून ते छानसं मिक्स होईल त्या मसाल्यामध्ये आणि तुमचा मसाला जळणार नाही. तर आता आपण टाकणार आहे लगेचच दुसरा अंडा. दोन अंड्यांमध्ये, दोन अंडे इनफ आहेत. हे असे तुम्ही हे केलं की बघा, मज्जा येते ना बघण्यासाठी, बघायला फार मज्जा येते. <clears throat> Then आता हे छानसं असं, तर मी आता त्याच्यामध्ये नमक टाकत आहे, अजून थोडंसं टाकते, कारण राईसमध्ये नमक नाही आहे, सो थोडं जास्त टाकते. हे बघा. हे जे करायला मज्जा येते ना, म्हणून मी म्हणते तव्यामध्ये मज्जा येते. एखादा बुर्जीचा गाडा पण टाकावा, म्हणजे अंडा भुर्जी, पाव. येस, तर हे तुम्ही छान असं मिक्स केलं, then तुम्हाला टाकायचे आहे कोथिंबीर. तर अशी छानशी अशी कोथिंबीर मी टाकून घेते आणि then मग टाकते आपला राईस. हा राईस पूर्ण राईस मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तो आता आपल्याला करायचा त्याच्यामध्ये मिक्स. छानसं असं ते एकजीव करून घ्यायचंय. तर आपला अंडा राईस ऑलमोस्ट रेडी होत आहे. तर छानसा असा अंडा राईस रेडी झालेला आहे, बघू शकता. Then आता मी याच्यामध्ये घेणार आहे लिंबू.
येस, थोडासा असा हलकासा लिंबू पिळून घेतला आहे. तर परत करत आपण त्याला छानसं मिक्स, जेणेकरून तो लिंबू सगळीकडे पसरला जाईल. तर छानसा असा आपला अंडा राईस रेडी झालेला आहे. तर आपण करून घेऊया आता छानसा सर्व. गॅस ऑनच आहे. तर छानसा असा अंडा राईस रेडी झालेला आहे. टन. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप सिम्पल रेसिपी आहे आणि पटकन होऊन जातं. जास्त काही त्याच्यात हे काय म्हणतात ते इंग्रिडियंट्स लागत नाहीत. सो जो पण तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर आपण जसं की मी तुम्हाला बोलले, व्हिडिओच्या शेवटी मी गुड न्यूज सांगणार आहे. तर मी बनली आहे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि मी फॉर्म भरलेला लास्टच्या दिवशी, मे बी काहीतरी 30 ऑगस्ट समथिंग काहीतरी, आणि माझा फॉर्म अप्रूव्ह झाला. सेम डेला मला अप्रूव्हचा मेसेज आलेला आणि परवाच माझे पैसे आलेले आहेत. तर 4500 माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. So thank you so much मुख्यमंत्री, की तुम्ही एवढी छान योजना महिलांसाठी राबवलेली आहे आणि खूप साऱ्या महिलांना त्याचा फायदा होत आहे. तर आणि 4500 काही कमी अमाऊंट नाही आहे, खूप मोठी अमाऊंट आहे, कारण तुमचं पूर्ण राशन भरलं जातं. तर खरंच मी खूप खुश आहे आणि thank you so much. तर तुम्ही पण ज्यांनी फॉर्म वगैरे भरले नाहीत, मे बी डेट एक्सटेंड झालेले आहे, तर तुम्ही पण नक्की बघा, चेक करा आणि ज्या योजना तुमच्यासाठी बनल्या जातात त्यांचा तुम्ही फायदा घ्या. So thank you so much for watching my video. Thank you. Have a nice day. Bye.